मित्रांनो नमस्कार, मी Umesh Sanas. गोष्ट आहे सांगली जिल्ह्यातल्या आटपाडी तालुक्यातली. तिथं एका मुलीला नीटमध्ये कमी मार्क पडले म्हणून वडिलांनी प्रचंड मारहाण केली. त्या मारहाणीमध्ये बारावी पास झालेल्या त्या मुलीचा मृत्यू झालेला आहे. आपल्या आशा आणि अपेक्षा आपल्या पाल्यांवर लादणारे पालक त्यांच्याकडून फार मोठ्या यशाची अपेक्षा करतात आणि अशा प्रकारचं यश जर त्या पाल्याला मिळालं नाही तर त्याला मारहाण करण्यापर्यंत, अशी जीवघेणी मारहाण करण्यापर्यंत पालकांची मजल जाते की त्या मारहाणीमध्ये एखाद्या शिकणाऱ्या विद्यार्थ्याचा, विद्यार्थिनीचा जीव जातो आहे. अशा प्रकारच्या घटना घडत असतील तर आमचा शैक्षणिक प्रवास नेमक्या कोणत्या दिशेनं चाललेला आहे हे शोधण्याची वेळ आलेली आहे. गेली काही वर्ष पालकांकडून फार मोठ्या अपेक्षा ज्या आहेत त्या आपल्या मुलांच्या बाबतीत व्यक्त केल्या जात आहेत. पालक हे स्वीकारायला तयार नाहीत की सुनील गावस्कर यांचा मुलगा सुनील गावस्कर होऊ शकला नाही, सचिन तेंडुलकर यांचा मुलगा सचिन तेंडुलकर यांच्या इतका प्रतिभाशाली झाला नाही आणि अमिताभ बच्चन यांचा मुलगा पुन्हा नव्यानं अमिताभ बच्चन होऊ शकला नाही. हे न स्वीकारता पालक आपल्या आशा अपेक्षा ज्या आहेत त्या आपल्या मुलांवर लादत आहेत. खरे पाहता गेली अनेक वर्ष आमच्या शैक्षणिक कारकिर्दीची ही परंपरा आहे की पालकांनी आणि पाल्यांनी ठरवलेलं आहे की क्षेत्र कोणतं निवडायचं दहावीनंतर बारावीनंतर, तर मेडिकल, इंजिनिअरिंग आणि I S आणि I P S officer या व्यतिरिक्त दुसरं क्षेत्र निवडायला मुलं तयार नाहीत, मुलांचे पालक तयार नाहीत. पालकांची इच्छा आहे. बऱ्याचदा वडिलांना साठ टक्के मार्क आहेत, आईला जे आहेत ते पंचेचाळीस पन्नास टक्के मार्क आहेत, दोघं कसे बसे दहावी बारावी झालेले आहेत. वडिलांना अचानक एखादा व्यवसाय करण्याची संधी मिळाली, दहावीस वर्ष व्यवसाय केल्यानंतर त्यांच्याकडे भरपूर पैसा त्यांच्याकडे जमा झालेला आहे आणि असा भरपूर पैसा जवळ असलेला बाप जो आहे तो आपल्या मुलाकडून किंवा आपल्या मुलीकडून कमालीच्या अपेक्षा व्यक्त करतोय. आपल्याला पन्नास साठ टक्के मार्क होते हे विसरून माझ्याकडं भरपूर पैसा आहे आणि मी आयुष्यात खूप कष्ट केलेत म्हणून माझ्या मुलांना डॉक्टर बनलं पाहिजे, माझ्या मुलीनं इंजिनियरच झालं पाहिजे, याच्यासाठी त्या मुलांवरचा दबाव जो आहे तो पालकांकडून मोठ्या प्रमाणामध्ये लादला जातोय आणि अशा दबावाला मुलं बळी पडतायत. अशा दबावामुळं मुलांचं मानसिक संतुलन ढासळत आहे. असा दबाव जो आहे तो मुलांचं आयुष्य उद्ध्वस्त करतोय. मुलांचं आयुष्य उद्ध्वस्त करणाऱ्या पालकांच्या अपेक्षा ज्या आहेत त्या आता कुठंतरी थांबायला हव्यात. आपलं मूल म्हणजे रेसमध्ये पळणारं एखादं घोडं नाही आहे, आपलं मूल म्हणजे ज्याच्या पाठीवर प्रचंड ओझं आपल्याला टाकता येईल असं गाढव नाही, तो एक जिता जागता माणूस आहे. हे पालकांनी स्वीकारण्याची वेळ आलेली आहे. मला माझ्या आयुष्यामध्ये परिस्थिती प्रतिकूल होती म्हणून डॉक्टर होता आलं नाही. मला माझ्या आयुष्यात परिस्थिती फार कठीण होती, खडतर आयुष्य होतं माझं लहानपणाचं आणि आमची कौटुंबिक परिस्थिती गरिबीची होती म्हणून इंजिनियर होता आलं नाही, पण आता आमची परिस्थिती चांगली आहे म्हणून माझ्या मुलांना इंजिनियरच झालं पाहिजे, माझ्या मुलींना डॉक्टरच झालं पाहिजे असा हट्ट करणारे आई वडील जे आहेत ते आपल्याला गावागावामध्ये घराघरामध्ये दिसत आहेत. अशा आईवडिलांनी आपल्या अपेक्षांच्या प्रचंड मोठ्या ओझ्याखाली अनेक मुलांचे आयुष्य उद्ध्वस्त केलेले आपल्याला दिसत आहेत. एखादा तो धोंडीराम भोसले नावाचा शिक्षक जो आहे तो अतिरेकीपणामुळे समाजासमोर येतोय. असे अनेक पालक जे आहेत ते आपल्याला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बघि बघायला मिळाल्याशिवाय राहणार नाही. प्रत्येक विद्यार्थ्याची चॉईस जी आहे ती इंजिनियर होणं किंवा डॉक्टर होणं किंवा I S आणि I P S officer होणं हीच कशासाठी आहे हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. आपल्या पाल्यानं चांगलं नागरिक व्हावं, आपल्या पाल्यानं चांगलं माणूस व्हावं ही अपेक्षा जी आहे ती आई वडील व्यक्त करत नाहीत. इंजिनियर एवढ्यासाठी व्हायचं आहे, डॉक्टर ह्याच्यासाठी व्हायचं आहे, सायंटिस्ट ह्याच्यासाठी व्हायचं आहे किंवा I S आणि I P S officer केवळ एकाच गोष्टीसाठी आपलं मूल व्हावं असं आईवडिलांना वाटतं, कारण तिथं जे आहे ते भरपूर पैसा आहे. पैसा म्हणजे स्थैर्य, पैसा म्हणजे सुख आणि पैसा म्हणजे सर्वस्व अशी आईवडिलांनी स्वतःशी करून घेतलेली समजूत जी आहे ती आपल्या मुलांना करिअर निवडत असताना त्यांना केवळ चांगला पैसा देणारी क्षेत्र जी आहेत तीच करिअरसाठी असावीत असं वाटतं आणि त्यातून हे पुढले सगळे प्रश्न निर्माण होत आहेत. या भोसले नावाच्या शिक्षकानं त्याच्या मुलीला जे आहे ते अतिशय चांगल्या क्लासला घातलेलं होतं. या स्पर्धांमध्ये मुलं टिकावीत म्हणून अनेक खाजगी ट्युशन्स आणि क्लास सुरू झालेले आहेत. त्या क्लासमध्ये मुलं घातली जातात, त्या क्लासमध्ये मुलांना शिकवलं जात नाही, त्या क्लासमध्ये मुलांना ज्ञान दिलं जात नाही, त्या क्लासमध्ये मुलांना स्पर्धेसाठी पळायचं कसं हे शिकवलं जातं. थ्री इडियट्स नावाच्या सिनेमामध्ये हा प्रश्न काही प्रमाणामध्ये आमिर खान यांनी मांडला होता की विद्यार्थ्यांना रेसचे घोडे बनवणारे इन्स्टिट्यूट जे आहेत त्या खाजगी महाविद्यालय असू देत किंवा सार्वजनिक क्लासेस असू देत सुरू झालेले आहेत आणि मुलांना रेसचा घोडा बनवण्यापेक्षा त्यांना चांगलं ज्ञान देण्यासाठी प्रवृत्त करणाऱ्या शैक्षणिक संस्था असल्या पाहिजेत असा संदेश त्या सिनेमातून देण्याचा प्रयत्न झाला होता खरा, परंतु तो संदेश सिनेमापुरताच मर्यादित राहिला. आजही पालकांची इच्छा आपल्या मुलांना डॉक्टर व्हावं, आपल्या मुलींना इंजिनियर व्हावं, आय टीचं क्षेत्र गाजवावं, नाहीतर प्रशासकीय अधिकारी व्हावं हेच आहे. भारतामध्ये वैद्यकीय जागा कमी आहेत म्हणून युक्रेनमध्ये, जपानमध्ये, अमेरिकेमध्ये, रशियामध्ये, इराणमध्ये जाऊन पाल्याला डॉक्टर करण्यासाठी धडपड करणारे आईवडील बघितल्यानंतर फार मोठा प्रश्न निर्माण होतो की या मुलांना डॉक्टर कशासाठी करायचं आहे. त्यांनी समाजसेवा करावी म्हणून नाही, त्यांनी समाजाला काहीतरी देणं द्यावं म्हणून नाही, तर त्या व्यवसायात स्थैर्य आहे, त्या व्यवसायात पैसा आहे आणि एकदा डॉक्टर झालं की खोऱ्यानं पैसा ओढता येईल, एकदा I T engineer झालं की वाटेल तेवढे मोठे जॉब मिळू शकतील आणि आपल्या मुलाचं किंवा मुलीचं आयुष्य जे आहे ते अतिशय समृद्ध आणि संपन्न होईल असं समजणाऱ्या आईवडिलांना मुलांना चांगल्या पद्धतीनं माणूस होण्यासाठी प्रयत्न करायलाही वेळ नाही. हा सगळ्यात मोठा आजच्या समाजापुढं असलेला प्रश्न आहे. त्या प्रश्नाचं उत्तर समाजाला शोधावं लागेल. अनेक विद्यार्थी जे आहेत ते परीक्षेचं टेन्शन सहन न झाल्यामुळं, परीक्षेमध्ये नापास झाल्यामुळं, परीक्षेमध्ये कमी मार्क पडल्यामुळं, अपेक्षित करिअर निवडता न आल्यामुळं दरवर्षी आत्महत्या करतात. अशी आत्महत्या करणारी मुलं जी आहेत ते आईवडिलांच्या, समाजाच्या, पालकांच्या, कुटुंबाच्या ज्या आहेत त्या प्रचंड दडपणाला बळी पडलेली आहेत, एवढाच त्याचा अर्थ आहे. सतराव्या शतकामध्ये संत तुकाराम महाराज होऊन गेले. तुकाराम महाराजांचे अभंग हे आजही एकविसाव्या शतकामध्ये सर्वांना माहिती आहे. तुकाराम महाराज हे महाराष्ट्राचे महाकवी होते आणि संत होते. माती आणि सोनं आम्ही समान मानतो असं आपल्या अभंगातनं सांगणारे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे असे म्हणणारे तुकाराम महाराज जे आहेत ते आपल्या सगळ्यांना जे ते परिचित आहेत. तुकाराम महाराजांना व्यवसाय जमला नाही, त्यांच्या कुटुंबाला आर्थिक स्थैर्य देता आलं नाही आणि संपन्न आर्थिक कुटुंबात जन्माला येऊन सुद्धा तुकाराम महाराज वडिलांचा व्यवसाय करू शकले नाहीत, सांभाळू शकले नाहीत, वडिलांचा व्यवसाय त्यांनी उधळून दिला. आज चारशे वर्षानंतरही तुकाराम महाराजांचं नाव आपल्याला माहिती आहे. आज महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये असे अनेक कवी आहेत, ज्याच्यामध्ये पंडित कवी आहेत, मोरोपंत आहेत, वामन पंडित आहेत, काही शाहीर आहेत होनाजी बाळासारखे, घनश्याम सुंदरा श्रीधरा अरुणोदय झाला सांगणारे. या कवींचे शब्द, या लेखकांचे शब्द जे आहेत ते आजही दोनशे वर्षानंतर, तीनशे वर्षानंतर अजरामर आहेत. या चारशे वर्षाच्या कालखंडामध्ये महाराष्ट्रामध्ये अनेक मोठे व्यापारी आणि शेठ लोक होऊन गेले. आजच्या भाषेत सांगायचं झालं तर त्यातल्या कुठल्याही शेठचं आणि व्यापाऱ्याचं नाव माहिती नाही. संत दामाजी पंत नावाचा एक व्यापारी जो आहे तो मंगळवेढ्याला होऊन गेला आणि दुष्काळामध्ये त्यानं सगळी गोडाऊन्स उघडून जे आहे ती गरिबांना धान्य वाटलं म्हणून त्याचं नाव माहिती आहे. अन्यथा कोणताही व्यापारी गेल्या पाचशे वर्षात महाराष्ट्रामध्ये असा व्यापारी की जो पाचशे वर्षानंतरही लोकांच्या स्मरणात आहे असं नाही. पैसा हे आयुष्यात सर्वस्व नाही हे आपल्या मुलांना पालकांनी शिकवलं पाहिजे. समाजाला आपलं मूल देत असताना एक निरोगी सक्षम मूल जे आहे ते समाजाला द्यायची आपली जबाबदारी आहे हे पालकांनी स्वीकारलं पाहिजे. बऱ्याचदा I S आणि I P S officer म्हणून निवड होणारी मुलं चार पाच वर्षामध्ये नोकरीला लागल्यानंतर त्यांच्या घरावर धाडी पडतात आणि हजारो कोटी रुपये जे आहेत ते त्यांच्या फ्लॅटमध्ये, बंगल्यामध्ये, लॉकर्समध्ये आढळतात, प्रचंड सोनं आढळतं. नैतिक शिक्षणाचा अभाव हे सगळ्यात मोठं कारण याचं आहे. पालकांकडून पाल्याबद्दल व्यक्त केल्या जाणाऱ्या अपेक्षा हे अत्यंत गैर आहेत, अवाजवी आहेत. गुरुदेव रवींद्रनाथ टागोरांनी शांतिनिकेतन नावाची शाळा सुरू केली. मुलाला जे आवडेल ते करू द्यात, मुलाला जे आवडेल, जिथं त्याचं मन रमेल ते शिक्षण घेऊ द्यात, हा शांतिनिकेतनचा गुरुदेव टागोरांचा हेतू होता, परंतु त्या पद्धतीनं आज शिक्षण दिलं जात नाही. शिक्षण म्हणजे स्पर्धा, शिक्षण म्हणजे लढाई, शिक्षण म्हणजे भविष्यामध्ये पैसे मिळवण्यासाठीचा शॉर्टकट, अशा पद्धतीनं शिक्षणाकडून पाहिलं जात आहे. आणि मग त्या स्पर्धेमध्ये उतरणारे विद्यार्थी हे केवळ एखाद्या यंत्रासारखे, एखाद्या ठोकळ्यासारखे किंवा रेसच्या घोड्यासारखे आहेत असं समजून त्यांना ट्रीट केलं जात आहे. त्यातून निकोप समाज निर्माण होणार नाही, त्यातून चांगली भवी भावी पिढी जी आहे ती निर्माण होऊ शकत नाही. कुरु कुरुलकर नावाचा एक वैज्ञानिक क्षेत्रामध्ये काम करणारा गृहस्थ जो आहे तो पाकिस्तानची हेरगिरी करतो. ही गोष्ट जी आहे ती आमच्या व्यवस्थेतल्या नैतिक शिक्षणाचा अभाव म्हणूनच पाहिलं पाहिजे. राजद्रोह करणारी माणसं या व्यवस्थेत जर निर्माण होत असतील तर त्याला पालक जबाबदार आहे. माझं पालकांना एवढंच सांगणं आहे की पालकांनो, आपल्या पाल्यांकडून अपेक्षा व्यक्त करत असताना आपण कुठं होतो, आपला I Q काय, आपला बुद्ध्यांक काय याचाही विचार करा. त्यांना नागरिक म्हणून चांगल्या पद्धतीनं आपली मुलं जगतील असे संस्कार त्यांच्यावर करा. त्यांच्यावर असं ओझं लादू नका की त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त होईल. त्यांच्यावर तुमच्या अपेक्षांचं असं मोठं गाठोडं ठेवू नका, ते गाठोडं घेऊन त्यांना जगणं मुश्किल होईल आणि त्यांना आत्महत्या करावीशी वाटेल. त्यांना अशा रेसच्या मैदानामध्ये पळायला उतरवू नका की त्यांच्या जीवनातला आनंद जो आहे तो लुप्त होईल. तुमच्या मुलांना चार पैसे कमी मिळवले तरी चालतील, तो इंग्लंड आणि अमेरिकेत जाऊन नोकरी करू शकला नाही तरी चालेल. त्याला बाप म्हणजे काय हे कळालं पाहिजे, आई म्हणजे काय ते कळालं पाहिजे. आई वडिलांना आपलं म्हणणारा, त्यांच्या आजारपणात त्यांची देखभाल करणारा आणि इथली माती, इथलं गाव, इथली माणसं जी आहेत ती आपल्यासाठी मोठी आहेत असं समजणारी मुलं आणि पिढी निर्माण व्हायला हवी. मुलं काही ठिकाणी इतकी मोठी झालेली आहेत की त्यांना त्यांचं गाव, त्यांच्या शाळा, त्यांच्या शिक्षण संस्था, त्यांचे आईवडील छोटे वाटायला लागलेले आहेत. अशा प्रकारची व्यवस्था आम्हाला नको आहे. आम्हाला नव्या व्यवस्थेतला विद्यार्थी जो आहे तो पालकांच्या अपेक्षांपासून मुक्त असणारा, जीवनाचा मनमुराद आनंद घेणारा आणि या देशासाठी काहीतरी करून या देशाचं आणि या मातीचं ऋण फेडणारा मूल आपल्याला घडवायचं आणि वाढवायचं आहे. हा संस्कार जो आहे तो पालकांनी स्वतःवर लादून घेतला पाहिजे, अन्यथा अशा घटना घडत राहतील आणि आमची शिक्षण व्यवस्था ही केवळ रेसचे घोडे निर्माण करणारी व्यवस्था होईल. हे होऊ नये म्हणून सर्व पालकांनी एकदा आत्मचिंतन करा. आपल्या पाल्यांवर आपल्या अपेक्षांचं ओझं न लादता त्यांना त्यांचं आयुष्य मुक्तपणानं जगू द्यात. त्या व्यक्ती आहेत, माणूस आहेत हे स्वीकारा आणि त्यांना चांगल्या पद्धतीनं जगण्याचे संस्कार त्यांच्यावर करा. एवढं सांगतो, इथं थांबतो. जय भवानी, जय शिवाजी.